नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज 4 महिन्यात पडला नाही एवढा पाणी मित्रांनो आज पडला, पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट पुर्या पडताना डायरेक्ट पाणीच पाणी मित्रांनो बा. तर मित्रांनो, इथला जोरात पाणी पडला, पहा मित्रांनो, हे पाणीच पाणी आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि वर डोंगरावर तर पहा मित्रांनो, वर डोंगरावर डायरेक्ट मोठ्या मोठ्या पुऱ्या कड्यावर धारा धारा चालू आहे. तर पहा मित्रांनो, पाणीच पाणी, पाणीच पाणी. मित्रांनो, पाणी कसं वावरलं डायरेक्ट आणि हे पूर्ण खाली पडताना पाणी आहे. तर आपल्या आपल्या मेंढ्या मस्त आता कवाच्या उभ्या होत्या. तर मित्रांनो, एवढा जोरदार पाणी पडला ना, असं पाणी कधीच पडेल नाही. आणि अजून पण मागं हा पाणी पाहू शकता मित्रांनो, तिकडून अजून पण पाणी यायचं संभव आहे. तर आता आपल्या मेंढ्या आपण काढल्या वाड्याकडं, कारण आता तर मित्रांनो, एवढ्या अंगावर छत्री असून सुद्धा, एवढी अंगावर छत्री असून सुद्धा मित्रांनो वल्ल होऊन गेलो, एवढा पाणी जोरात होता. तर पाहू शकता ही माझी पॅन्ट. तर मित्रांनो, तिकडं पाहते कसे आलटू राहिले. तर असा पाणी मित्रांनो, एकदम अफाट जोरात पाणी पडेल मित्रांनो. तर असा पाणी डायरेक्ट कधीच नसून पडेल, एवढा पाणी पडेल मित्रांनो. हे पहा, तर नाले पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी नाले दाखवतो. ते आपल्या मेंढ्या आता डायरेक्ट घराचा रस्ता धरला मित्रांनो मेंढ्याने. तर पहा मित्रांनो, हे नाले, बाप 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 बाप. तर मित्रांनो, पहा हे नाले. आणि पहिले इथं काहीच वाहत नव्हते मित्रांनो, म्हणजे एवढं पाणी नव्हतं, एकदम नॉर्मल नॉर्मल वाहत. बाप बाबा, पहा मित्रांनो, हे नालेच नाले वावरले पहा. तर पुढं नाला बिल्डिंग आहे मित्रांनो, तुम्हाला ती पण दाखवतो. तिच्यात एक थेंबही पाणी नव्हतं मित्रांनो, एक थेंबी. तर ते आता किती भरली पाहू आपण. तर पहा मित्रांनो, हे पाणी, बाप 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 बाबा. तर मित्रांनो, लय पाणी पडलं म्हणून सारे सारे आज पहा मित्रांनो, पुरेच पुरे आनंदामध्ये. अय दादू, उतरून दाखव. तर इथं जास्त पाणी आहे. मारा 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 आ, आ, आ.
हा मित्रांनो, पाणीच पाणी आज डायरेक्ट. बा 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 बा. पहा मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, पाणी किती डायरेक्ट एवढं पाणी. बा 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 बा. इथं आपला सिनेमा तर पाण्यामध्ये नाचू राहिला. नाच नाच नाच. कसा का रे? ए ए शिर्या, ए, काल इथं पाणी होतं का? इथं पाणी होतं का काल? मग तोड नाही का तुला सांग ना. इथं पाणी वाहत होतं का काल? मग आज लय पाणी पडणार. हो, पुरा काकडून गेला रे. हा. मजा येऊ राहिली. तर पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, पाणी डायरेक्ट एवढं पाणी आहे. तर मित्रांनो, काल या नाल्यामध्ये काहीच पाणी नव्हतं आणि आज पहा. तर हे पहा, वरून पाणी वाहू राहिलं. हे पहा.